आणि तिथं कसं आपल्याला सगळ्या प्रकारची मदत करता येईल या पद्धतीचं काम करतो. सर्वांनी काळजी घ्या. त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला संसार उभे करण्याच्या करता आम्ही सर्वस्व पणाला लावू, हे शब्द मी या निमित्तानं देतो. धन्यवाद. होय हो होय होय.
आता तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संपर्क साधला, काय सांगितलं तुम्ही, त्यांनी काय आश्वासन?
मी आदरणीय दादांना हे सगळं चित्र व्हिडिओच्या मार्फत दाखवलेलं आहे. दादांनी सांगितलं की पूर्णपणाची मदत सरकार करेल. ज्याचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर झाले त्यांचे उभा करण्याचा प्रयत्न राहील, शेतीला मदत करण्याची भूमिका राहील, परंतु आज काळजी घ्या आणि आज जी आवश्यक असेल ती मदत करा, अशा प्रशासनाला सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि दादा देखील लक्ष ठेवून या पूर्ण स्थितीवर आहेत असं मला वाटतं.
किती लोक अडकले होते, किती लोकांना बाहेर काढले? एनडीआरएफ एसडीआरएफ ची टीम या ठिकाणी आहे.
आज गोळेगावमध्ये कापशीच्या भागामध्ये साधारणतः 3-4 लोक अडकलेले होते. माझा आणि लोहा तहसीलदारांचं बोलणं झाल्याच्या नंतर धैर्याने त्या गावातल्या लोकांनी त्या लोकांना अलीकडे आणलं, त्या लोकांची सुटका झालेली आहे. आजही डोंगरगावच्या भागामध्ये अप्पर मन्यारचं पाणी सोडल्यामुळं काही लोक नदीच्या पलीकडल्या भागात अडकलेले आहेत, परंतु सध्या तरी ते सुरक्षित स्थळी आहेत. पावसाचा जोर आहे, परंतु त्यांना जर हलवायची गरज पडली तर दुर्दैवानं हेलिकॉप्टर आणून त्यांना इकडे या बाजूला आणावं लागेल. परंतु आता 24 तास पाऊस अतिशीघ्र येण्याची आणखी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे, तेव्हा काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
निश्चितच या भागाचे आमदार प्रताप पाटील हे चिखलीकर होते आणि संपूर्ण चित्र पाहिलं तर सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि संपूर्ण नांदेड जिल्ह्याचं जनजीवन जे आहे ते एकंदरीत विस्कळीत झाल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Kandhar, Nanded.